आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
माझ्या बहिणींना हात जोडून तुम्हाला एक विनंती करतो, तुमच्या जीवनातला परमार्थ जर खरा कोणता असेल ना, ज्या मायबापांना रक्ताचं पाणी करून तुम्हाला वाढवलं, शेवटपर्यंत त्यांची कॉलर ताट राहिली, यापेक्षा तुमच्या जीवनातला वेगळा परमार्थ कोणता नाही. आणि माझ्या सगळ्या तरुण पोरांना हात जोडून विनंती करतो, मायबापाची मान खाली होईल असं वागू नका. जीवनातला परमार्थ यापेक्षा मोठा कोणता नाही महाराज, कोणताच नाही. कारण आता एवढे हुशार आलेत महाराज ही चित्रभ. आता मला बरं, ही लव्ह मॅरेजची प्रकरणं वाढण्यामागं महिला वर्ग तुम्ही सुद्धा तेवढेच जबाबदार आहात. आज फक्त या पोरांना दोष देऊ नका. मुलं पळून जातात, लव्ह मॅरेज होतात म्हणून मुलांना दोष देऊ नका. कदाचित माझं बोलणं तुम्हाला कडू वाटेल महाराज, पण आज तुम्ही सुद्धा त्याला तेवढेच जबाबदार आहात, हे माझं स्पष्ट मत आहे. कारण तुम्हाला सुद्धा आता चांगली पोरं चालत नाहीत, तुम्हाला आता पार्ट्या लागत आहेत, पार्ट्या. त्यांचा बंगला बंगला बंगला, अगं 4 एकर इकून बांधला, तुला माहीतच नाही येडे. दारासमोर 4 व्हीलर आहे, 4 लाखाच्या गाडी, 2 पतपेढ्यांचा 8 लाख कर्ज आहे, तुला तपासच नाही. लय अवघड आहे महाराज. मला सांगा, हा विनोद नाही. इथं बसलेल्या ज्यांनी ज्यांनी आपल्या मुलीचं लग्न करताना मुलाच्या बापाची संपत्ती पाहून, मुलाचं कर्तृत्व न पाहता फक्त मुलाच्या बापाची संपत्ती पाहून आपल्या पोरी दिल्यात ना, आज तुमची मुलगी बंगल्यात आहे, सोन्याच्या ताटात जेवतीये, पण कधीही भेटायला जा महाराज, या डोळ्यात मात्र पाणी आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मुलाचं कर्तृत्व पाहून आपल्या पोरी दिल्यात, भले तुमची पोरगी झोपडीत असू द्या, पण त्या डोळ्यात मात्र समाधान आहे. कारण आज खऱ्या अर्थानं पार्ट्यांच्या नादांमध्ये कार्टी हुकत चाललीत. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे महाराज, सगळ्यात मोठी. आता सध्या जर वाईट दिवस जर कोणावे आहेत ना महाराज, शेतकऱ्याच्या पोरांना. सध्या शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत नाही. तुम्हाला शेतकरी जावई चालत, आता बोला जरा, शेतकरी जावई चालत नाही. तुमच्या लेकीला शेतकरी नवरा चालत नाही. तुम्हाला पार्ट्यान बंगले लागत आहेत, तुम्हाला फ्लॅट लागतो, त्याचा मुंबईत पुण्यात फ्लॅट पाहिजे. इकडं तुमचं कर्ज अजून फिटाना, आणि त्या 27 वर्षाच्या पोराकडून अपेक्षा आहे महाराज फ्लॅट पाहिजे. मला सांगा, एक पोरगा, आता जरा मी तुमच्याबरोबर सविस्तरच बोलतो, मला सांगा, एक मुलगा शिक्षणासाठी किती वय होतं महाराज त्याचं? शिक्षण संपेपर्यंत कमीत कमी त्याचं वय 23 वर्ष 24 वर्षापर्यंत जातं. आता 24 वर्षाच्या मुलाचं जर शिक्षण संपत असेल तर मला सांगा, कमीत कमी स्ट्रगलला 2 वर्ष आहेत का नाही? म्हणजे त्याचं वय किती झालं? 27. बरं, तिचा नवरदेव असेल, तुम्ही म्हणशील तो लईच लईच वय त्याचं, नको. शेवटी बिचाऱ्याला आता मला सांगा, निम्मे बायोडेटे खोटे आहेत महाराज. 87चा 95 गेलाय, 84चा 98 गेलाय. पोरगा पाहिलं तर वाटतच नाही बुवा हे 25चा असेल. सध्या 50% बायोडेटे बदलून काम चाललंय. मग मला सांगा, 28 वर्षाच्या वयात जर त्याला नोकरी लागत असेल तर त्यांनी फ्लॅट घ्यायचा कधी ग? अय फ्लॅट घ्यायचा कधी? तू ह्या पोरांनी जसं माडी माडी बांधली, तुमच्या पोरांकडून तुमच्या काहीच अपेक्षा नाही, पण जावयाकडून एवढ्या अपेक्षा का ठेवता तुम्ही? मला सांगा, चुकीचं बोलतोय मी? ज्या पोराकडं महाराज तो कमविल ना, तो कष्ट करेल ना, फक्त तुम्ही काय पाहिलं पाहिजे माहिती आहे? पोरगा व्यसनी नसावा, मुलाला वेगळे वाईट सवयी नसाव्यात, आणि मुलाच्या गळ्यात माळ जमलं म्हणाल तुम्ही. आता माळी येईपर्यंत सगळं बरं होतं, पण माळ म्हणल्यावर जरा टेन्शन येतंय. कारण महाराज आता ते फेड आलं महाराज, आता माळ तुळशीची माळ घालायची म्हणलं का ते म्हणतात आउटडेटेड आहे. काय आहे? पोरगी सुद्धा त्याला नाही म्हणती आता. माळीवाल्यांचं तर लय अवघड झाले आता. ती म्हणती, आणि हे कोरोना आल्यानंतर तर माळी काढायचा असा धडाका लावला महाराज, जगलो पाहिजे, आणि तेच त्यांचा स्कोर वाढला. आता आमचा कसा वाढला रे? आम्ही रोज 5 आणि 10 हजार लोकांमध्ये आमचा कसा स्कोर वाढा आणि काय वहिनी, बरोबर आहे का चुकीचं आहे महाराज? आता मला सांगा, कारण गळ्यात चेन घातली की आम्हाला मोठेपणा वाटतो आणि तुळशीची माळ घातली की आम्हाला छोटेपणा वाटतो. पण लक्षात घ्या माझ्या सगळ्या तरुण मित्रांनो, तुमच्या गळ्यात जर सोन्याची माळ असेल ना तर चोराची नजर तुमच्यावर राहील, पण गळ्यात जर पवित्र तुळशीची माळ असेल तर साक्षात देवाची नजर तुमच्यावर राहील. म्हणून तरी तुळशी माळ घाला महाराज, लक्षात घ्या. आता तुम्हाला पोरं चांगली चालत बरं, आता माझंही ऑफिस कात्रजला आहे, माझ्याच बाजूला IT park आहे. माझे कमीत कमी 80 मित्र असेच महाराज, मी स्टॅम्प लिहून देतो, त्यांना महिन्याला 90,000 पगार आहे, परमनंट पोरं आहेत. फक्त त्यांची एकच अडचण आहे, त्यांना एकही गुंठा जमीन नाही. आता तुम्हाला जर शेतीवाला जावई चालत नाही, तुमच्या लेकीला शेतीचा नवरा चालत नाही, मग ह्या सगळ्या पोरांना परमनंट पगार 90,000 रुपये महिना आहे. उद्याच मी लागलं तर बस घेऊन येतो इकडं दामारीला. किती आया तयार आहेत बुवा आपली पोर द्यायला? ओय बोला भो तुम्ही, किती आया आपली पोर द्यायला तयार आहे? जरा बोटवर करा. तुमची लेक शेती करायची का ती ऊसाला बारं द्यायला जायची का टोमॅटो तोडायला जायची? तुझी गुड्डी तिकडं आनंदात राहिली पाहिजे आणि म्हातारा म्हातारी इकडं कम करून मेले पाहिजे. मग मला सांगा, जर तुमची अपेक्षा आहे की आता तुम्हाला शेतकरी नवरा चालत नाही, शेतकरी जावई चालत नाही, मग मी तुम्हाला अशी मुलं देतो ज्यांना परमनंट पगार 90,000 आहे, फक्त एकही गुंठा जमीन नाही. किती आहे आपली पोर देतील? मग तुम्हाला जमीन काय लागती ग? चुकीचं आहे का महाराज? मग तुम्हाला जमीन कशाला लागती? कारण तुम्हालाही माहिती आहे उद्या जर त्याची नोकरी गेली तर कमीत कमी ही काळी आई त्याला उपाशी मारणार नाही. मग माझ्या बहिणींनो एकच विचार करा, मग एकच विचार करा, जर ती काळी आई त्याला उपाशी मारणार नाही तर काळ्या आईची सेवा करणारं माझं शेतकऱ्याचं पोरग तुमची पोरगी उपाशी ठेवेल का? म्हणून आता जरा विचार बदला. इथं कोणी वेल्डर आहे का? वेल्डर, वेल्डरचे दिवस तर लई वाईट आले महाराज, त्याला तर कोणी पोर द्यायला तयार नाही.
पण त्या वेल्डरचं गणित तुम्हाला एका वाक्यात सांगतो. ती म्हणती नको बाई, तो हात काळा करतो. त्याच्या हाताचं गणित सांगतो तुम्हाला महाराज. WCचा रॉड पुढा घेतला 230ला आहे आणि MCचा घेतला तर आता 5 रुपयांनी मागितलाय, 295ला झाला आहे. पण एक काडी जाळली का 30 रुपये आहेत का नाही? 30 गुणिले 90, एका रॉड पुढ्यात 90 काडी, 30 गुणिले 90 किती झाले? 2700. 700 खर्च पकडा, 2000 शिल्लक आहे का नाही? आपल्या बाप्याला काय हा वालवाट पोस्टर चिटकव, संपला बाप्या. आता हे आतमध्ये बसले सिस्टमवाले, त्यांचं काय सोपं राहतंय का? एकदाच इन्व्हेस्टमेंट आहे. आता पण त्यांच्या काय एक PhD राहते महाराज, रडायची PhD त्यांच्यासारखी कोणच्या का नाही. तुम्ही कधीही ठरवाया जा, परवडतच लय सोपं आहे महाराज. पण मला सांगा बरं, त्यांचे दिवस असे त्यांना कधी कधी वाटतं यांच्या डोक्यात आहे ना माईक घालावं. आता मला सांगा, आवाज वाढव, कमी कर, इको दे, गेन वाढव, एवढं वाईट दिवस आहे महाराज त्यांच्यावर. ते 2 तास कीर्तनात विचार करतं याच्या डोक्यात घालू का नको आता माईक, फक्त महाराज आहे म्हणून ते गप राहतंय ना, तर लय अवघड आहे. 8-9 लाख रुपये त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे. बरं कुणी येतंय त्यांना काही बोलून जातंय, सोपं नाही त्यांचंही. बरं त्यांनाही पैसे मागाय परत 8 दिवस लागते. फोटोग्राफरवाल्यांचे तर लय वाईट दिवस महाराज, त्यांच्यासारखे दिवस कोणचे नाही. पोरं झाली तरी लग्नाचे पैसे नाहीत त्यांना, लय अवघड आहे. तुम्हालाही मला सांगा, अहो एखादं पोरगं महाराज स्वतःच्या कर्तृत्वानं जगणारी पोरं आता तुमच्या मुलींसाठी निवडा. कारण तुमची मुलगी जर महाराज दुःखात असेल ना, कितीही मोठ्या घरात असू द्या, आई 3 वर्ष आणि बाप 4 वर्ष लवकर मरतो, हे वास्तव आहे. अरे अंबानीचं पोरगं असू द्या, पण अंबानीचं पोरगं जर व्यसनी निघालं, एक दिवस रोडपती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एखाद्या गरिबाचं पोरगं असू द्या महाराज, पण स्वतःच्या कर्तृत्वानं जगणार असेल, एक दिवस अंबानी झाल्याशिवाय राहणार नाही. हे जीवनात कधी विसरू नका, हे जीवनात कधी विसरू नका. अहो महाराज, आणि हात जोडून विनंती करतो, ते लग्न साधी करा. कारण आता सध्या तुम्ही धडाका उठवलाय महाराज. कोरोनानं शिकवलं, मोठ्यातल्या मोठ्या बँक बॅलन्स असणारा सुद्धा मातीमोल झाला, वस्तुस्थिती आहे. आणि बँकेत कितीही पैसा असला, पैसा जीव वाचू शकत नाही, हे सुद्धा कोरोनानं दाखवून दिलं. आता लग्न साधी करा, लोकांची जिरवण्यासाठी आपली जिरून घेऊ नका. कारण काय झाले महाराज, लग्न म्हणजे संस्कार आहे. हिंदू धर्मशास्त्र असं सांगतं, लग्न हा संस्कार आहे. पण आता आम्ही तो संस्कार म्हणून साजरा करत नाही, त्याला आम्ही सोहळ्याचं रूप दिलं आहे. आता तुम्हाला सांगतो, पहिली लग्न 4-4 दिवस चालायची, पण त्यावेळी 4-4 भाऊ एकत्र होते, 4-4 भावांचं एकत्र कुटुंब होतं. कर्ज जरी झालं तरी 4 भाऊ एकत्र असल्यामुळे ते फिटून जात होतं. आता आमच्या जमिनी मला सांगा गुंठ्या गुंठ्यामध्ये आल्यात. जर कर्ज झालं, आत्महत्येशिवाय पर्याय का महाराज? बरं मला सांगा, लग्नाला जेवढा खर्च करता त्यापेक्षा जर त्यांच्या पुढच्या भवितव्यासाठी लग्न, तुम्ही लग्नाला 10 लाख रुपये तरी खर्च, आपल्याकडे ते डीजेच लागतो आपल्याला डबल रॅकचा, आपला डीजे सोपा राहत नाही, भले कान फुटले तरी चालतील. अहो निम्या ऑक्सिजनवरचं म्हातारा घरात फुटफुट वर जाते, खाली येते, त्याला जशी पाण्याची गादी खाली बसवली ते फुटफुट असं वर जातंय आणि फुटफुट खाली येतंय. एवढं तर डीजे वाजवतोय, पण तो डीजेवाला पैसे घेऊन गेला, सगळी पोरं पिऊन घरी गेली. दुसऱ्या दिवशी म्हणतात मला मिळाली नाही. छे, हे कडं लग्न होतं का, मला मिळाली नाही. अरे एका बाटली पायी त्याच्या 10 लाखाची माती झाली ना महाराज.
बरोबर आहे का चुकीचं आहे? माझं बोलणं कडू वाटेल महाराज तुम्हाला, पण मला सांगा, लग्न साधी करा, कारण जमिनीचं आकारमान कमी होत चाललं आहे. आणि एकदा का महाराज, कारण त्या बापाची अवस्था अशी आहे, आज महाराष्ट्रात होणाऱ्या आत्महत्यांचं जे प्रमाण आहे ना, हे खऱ्या अर्थानं कर्जबाजारीपणामुळे जे होतं आहे याचं एकमेव कारण लग्नामध्ये केलेला आवाजवी खर्च आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आपल्याकडे तरी बरं आहे महाराज, इकडं जाऊन जर पाहिलं तर त्या लग्नांचा खर्च आवाक्याच्या बाहेर आहे. खोटा मोठेपणासाठी स्वतःच्या बापाची माती करू नका आणि खोट्या मोठेपणासाठी लोकांची जिरवण्यासाठी स्वतःची जिरून घेऊ नका. हात जोडून विनंती आहे. मला सांगा, पहिला काळ होता नोकऱ्या सरकारी भक्कम होत्या. आता काल मिळाली नोकरी उद्या राहील याची शाश्वती नाही. या ITच्या पोरांना विचारून पहा महाराज, लाख सव्वा लाख रुपये पगार असणारी पोरं 50-50 हजारावरती आता वर्क फ्रॉम होम करतायत. शोकांतिका आहे. बरं, पर्यायसुद्धा नाही कंपनी सोडून गेलं तर. बरं, ह्या कंपन्या ITचा 90% वर्ग हा परदेशी कंपन्यांवर आधारित आहे आणि परदेशी व्यवसायांवरती आधारित आहेत. मला सांगा, जसा आपल्या कोरोनाला तिकडंही आला आणि उद्या जर ह्या कंपन्यांनी काढता पाय घेतला तर तुम्ही पडद्याच्या मागं विचार करायला ज्या दिवशी शिकाल ना महाराज, त्या दिवशी आयुष्याचं सोनं होईल. म्हणून हात जोडून एक विनंती करतो, मोठेपणासाठी लग्न करू नका, आपली लेकरं सुखी व्हावीत म्हणून लग्न करा. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि एवढं जरी घेऊन गेलात तरी आजचा उत्सव सफल आहे महाराज, उत्सव सफल आहे. आणि माझ्या सगळ्या बहिणींनी तुम्हाला बरं, इथं जेवढी शेतकऱ्याची पोरं आहेत एकदा जोरदार टाळ्या वाजवा महाराज त्यांच्यासाठी. कारण जेवढी महाराष्ट्रात जर सगळ्या स्वाभिमानी पोरं कोणती असतील, आमची शेतकऱ्याची पोरं आहेत. आता मला सांगा, आपल्या धामारी गावात कमीत कमी 35 नवरदेव आहेत का नाही? 35-35चे आहेत का नाही? आहेत. मला सांगा, त्याला बाप म्हणतो येडेपणा करू नको, तुझं असं लग्न होणार नाही, तू तिकडं चाकण MIDC जाऊन चिटक, काय लागल ते तुला मी इकून पाठवतो, पण तू मागं येऊ नको. तो म्हणतो 35 झालोय 40चा होईल, पण खोटं बोलून लग्न करणार नाही. नाही तर काही बापन काही पोर प्रत्येक गावातले हुशार राहतात महाराज. पप्प्याच्या लग्नाचं वय झालं, बाप म्हणतो काय लागल ते तुला इकून पाठवतो, पण चाकण MIDCतून मागं येऊ नको. दुसऱ्या दिवशी गावाला पेढे, माझा पप्पू चिटाकला. शेजारचा विचार करता मला 92% मार्क, याच्या पप्पूला 42% मार्क, MIDCतला कांतादेव याला पावन झाला भाऊ. 5च महिने गेले, गावाला परत पेढे, माझा पप्पू परमनंट झाला. ते शेजारच्याला मुंग्या यायची वेळ आली. आणखी 8 महिने गेले, आता गावात 4-2 ईडी राहत्यात. ते म्हणले त्यांचा पप्पू परमनंट आहे, आपली पोर देऊन टाकू. 10 लाख रुपये लग्नाला खर्च, धूमधडाक्यात लग्न केलं. आणि 8-9 महिने गेले आणि मी चाललो होतो पुण्याला ह्याच मार्गाने. समोरून आला एक छोटा हत्ती, मागं एक पलंग, एक फ्रीज, एक गॅसची टाकी. म्हणून पुढे डुकून पाहिलं, छोटा हत्तीचा ड्रायव्हर, ड्रायव्हरच्या बाजूला पप्पू, पप्पूच्या बाजूला गुड्डी. काय झालं बुवा, कंपनी अंबरनाथला गेली. <laughs> कमीत कमी आमची शेतकऱ्याची पोरं असं तर करत नाही. म्हणून माझ्या बहिणींना वेळ भरपूर झाला, हात जोडून विनंती करतो, लग्न करताना इथून पुढं पार्ट्या पाहून लग्न करायचं नाही. हात जोडून एक गोष्ट सांगतो, इथून पुढं मुलात 12 गोष्टी असल्याशिवाय लग्नाला हा म्हणायचं नाही. तुमच्या हातवर झाले का भाऊ असे? नाही ना अजून?
बरं, जास्त बोलतो काय पाकिट वाढत आहे का? पण तुमच्याच बदल व्हावा ही अपेक्षा आहे. म्हणून महाराज लक्षात घ्या, माझ्या सगळ्या बहिणींना हात जोडून एक विनंती भावाच्या नात्याने करतो, इथून पुढं पार्ट्या पाहून लग्न करायचं नाही. इथून पुढं मुलात 12 गोष्टी असल्याशिवाय लग्नाला हा म्हणायचं नाही. पहिली गोष्ट, त्यानं जग नाही जिंकलं तरी चालेल, तो तुमचं मन जिंकणारा असावा. दुसरी गोष्ट, पत्रिकेचा विचार नंतर करा, पहिले त्याने कोरोनाच्या दोन्ही व्हॅक्सिन घेतल्यात का हे तपासून पहा. तिसरी गोष्ट, त्याचा रंग सावळा असेल तरी चालेल, मनानं मात्र तो गोरा हवा. चौथी गोष्ट, त्याचे केस लाल असले तरी चालतील, पण हुंड्यासाठी जाळून पोळून लाल करून तो मारणारा नसावा. पाचवी गोष्ट, त्याच्या डोक्यावर एकही केस नसला तरी चालेल, पण पोलीस डिपार्टमेंटमध्ये चुकीच्या कारणासाठी त्याच्या नावावर एकही केस नसावी. सहावी गोष्ट, रोज तो तुम्हाला चटणी भाकर खायला घालणारा असेल तरी चालेल, पण गावाला खोटा मोठेपणा दाखवण्यासाठी पतपेढी आणि बँकांचे कर्ज काढून पंचपक्वांना घालणारा मात्र नसावा. सातवी गोष्ट, तो खऱ्या अर्थानं गावात सप्ताह असेल ना, खऱ्या अर्थानं भंडारा उत्सव असेल ना, सगळ्यात पुढे पालखीच्या पुढे लेझिम खेळायला असावा, पण रात्रीच्या 12 नंतर घरी मात्र हालत डुलत लेझिम खेळत येणारा नसावा. आठवी गोष्ट, तो माझ्या शिवराय शंभूराजांसारखा लढवय्या असावा, पण पांचट रोगानं खऱ्या अर्थानं दगावणारा नसावा. नववी गोष्ट, तो अण्णाभाऊ साठेंसारखा भलेही गावोगावी फिरून पोवाडा गाणारा असावा, पण घरात 24 तास बसून काहीच काम न करता आचाट विचाट शिव्या देणारा मात्र नसावा. खऱ्या अर्थानं 11वी गोष्ट, तो माझ्या शंभूराजेंसारखा लढवय्या असावा, पण गावातल्या चौकात बसून दारूच्या बाटल्या मात्र फोडणारा नसावा. आणि 12वी महत्त्वाची गोष्ट, तो भक्त पुंडलिकाप्रमाणे आपल्या मायबापांची सेवा करणारा असावा. एवढ्या 12 गोष्टी आजपासून मुलात पहा. ज्या घरात जाल त्या घराचाही स्वर्ग होईल आणि तुमच्याही आयुष्याचा खऱ्या अर्थानं स्वर्ग होईल.